तर मंगळवेढ्यामध्ये प्रभाग क्रमांक 9मध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते सध्या होम टू होम या ठिकाणी चालू आहे आणि महिलांबद्दलचे जे काही प्रश्न आहेत ते जाणून घेतात आणि आपल्या पद्धतीनं जसं जमल तशा पद्धतीनं प्रचार या ठिकाणी चालू आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही होम टू होम जाताय, काय वाटतंय आता, कसं वाटतं की तुम्हाला की या जे काही महिलांचे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीनं सोडलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता प्रचारामध्ये फिरत असताना जे महिलांचे छोटे छोटे प्रश्न आहेत ते पहिले सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि बऱ्याच वेळेस रस्ते, गटारी या अंडरग्राऊंड ड्रेनेजमार्फत आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. ब्लॉकेजेस बऱ्याच ठिकाणी निघालेले दिसले प्रचार करते वेळी. पहिला तो त्यामुळं पाणी साठतं आणि ते पाणी अंगावर उडाल्यामुळं बराच त्रास लोकांना सहन करावा लागतोय आणि तो त्रास होऊ नये त्यासाठी पहिले सर्व असे छोटे छोटे प्रश्न सोडवण्यात येणार आहेत.
कशा पद्धतीनं तुमचा हा प्रचार चालू आहे आणि रिस्पॉन्स कसा महिलांचा मी प्रतिसाद तुम्हाला?
मी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सर्वसाधारण महिला उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे आणि या प्रभाग क्रमांक 9मध्ये दोन उमेदवार आहेत, त्यांच्याबरोबर प्रचार करत असताना मला जनतेतून खूप मोठा प्रतिसाद, पाठिंबा मिळताना दिसून येतोय. त्यामुळं 3 तारखेचा विजयाचा गुलाल नक्कीच भाजपचा असेल असं या प्रचारातून दिसून येते.
ताई नमस्कार.
नमस्कार.
तर आता तुम्ही फिरत असताना मंगळवेढ्याचा विकास तर तुम्हाला समजला आहे, पण कशा अजून काय डेव्हलप झाला पाहिजे मंगळवेढ्यासाठी आपल्याला?
अजून आपल्याला बरीच कामे करायची आहेत. मंगळवेढ्याचा चेहरामोहरा बदलायचा आहे. तरी बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची कामं झालेली आहेत, जिकडे तिकडे पेवर ब्लॉक बसवण्यात आलेले आहेत. आता सध्या तुम्ही पाहत आहात की गैबीसाहेब दर्ग्याचं सभामंडपाचंही काम पूर्ण झालेलं आहे आणि इथे आता शादीखानाही मंजूर झालेला आहे आणि अशी बरीच कामं आणखीन आपल्याला करायची आहेत, जे म्हणजे भूमिगत गटारी असतील, जे घाणीचे साम्राज्य आहे, डासांचा प्रादुर्भाव आहे, यासाठी वेगवेगळ्या योजना आखून.
आता आपण प्रभाग क्रमांक 9 मध्ये आहेत आणि कुठंतरी असं म्हटलं जातं की दलित आणि मुस्लिम मत हे भाजपला कुठं जोडून नाही तर वेगळ्या पद्धतीने, तर तुम्हाला कसा रिस्पॉन्स वाटतोय?
तसं काही वेगळं काही वाटत नाही, सगळे एकच आहेत.
बरं. नमस्कार. काय नाव?
नाही सर, इधर बोलो.
बोल ना.
हा, बोलल्या वहिनी बोलल्यात.
बरं, आता काय कसं वाटतं की तुम्ही उमेदवार तुमचा सक्षम आहे, काय उमेदवाराबद्दल काय प्रतिक्रिया आहे तुमची?
तसं तर सगळ्यांची छोटी मोठी कामे सगळं व्यवस्थित असं करावं, म्हणजे गटारे सगळे हे क्लीन नाहीत, म्हणजे सगळे पूर्ण हे घाणीचं साम्राज्य आहे, पूर्ण व्यवस्थित करावं असं सगळे लोकांच्या हो हो हो, परिवर्तन करावं असं माझं हे ध्येय आहे.
परिवर्तन होईल का? परिवर्तन होईल का? आता येणाऱ्या 3 तारखेनंतर तुमची काय भूमिका असणार आहे की मंगळवेढ्यामध्ये तुम्ही प्रथम कुठली गोष्ट करणार आहात?
सर्वांगीण विकास हेच मुख्य ध्येय घेऊन मी 3 तारखेनंतर पावलं उचलणार आहे की मंगळवेढ्याचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने करता येईल हे एक मॉडेल तयार करणार आहे. सर्वप्रथम मी सगळ्या प्राध्यापक, वकील, उद्योजक, इंजिनियर असे मोठे सगळ्या लोकांना बोलून त्यांच्यामार्फत एक विचारविनिमय बैठक घेणार आणि त्यामार्फत सगळ्या ज्या जनतेच्या समस्या आहेत ते सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
आता इथं रस्ता, पाणी, लाईट आणि धुळीचे साम्राज्य आहे आणि हद्दवाढीचं हा विषय सर्वात मोठा आहे, तर ते कशा पद्धतीने तुम्ही सोडणार आहात?
हां. आता हद्दवाढ आपली छोटी आहे आणि मग प्रत्येक ज्या हद्दवाढीच्या बाहेर जे जनता राहते की त्यांच्या मूलभूत पायाभूत सुविधा या पूर्ण होऊ शकत नाही आणि त्या सुविधा पूर्ण करण्यासाठी हद्दवाढीचा पहिला प्रस्ताव म्हणजे आपण सादर करणार आणि त्यामार्फत निधी मंजूर करून प्रयत्न करणार आहे.
आता महिला तुमच्या सोबत आहे, प्रत्येक वार्डात तुम्ही फिरतात वगैरे, परंतु महिलांसाठी असं कुठले व्यवसाय तुम्ही करणार की जेणेकरून ती महिला सुधारल्यानंतर तिचं घर सुधारलं आणि घर सुधारल्यानंतर ते वार्ड सुधारलं आणि मंगळवेढा सुधारलं, अशा पद्धतीने कुठले विजन आहे तुमचं?
महिला सक्षमीकरण हा पहिला पॉईंट आहे की ज्याच्यामध्ये आपण काय करणार आहे की कमी व्याजदरामध्ये कर्ज उपलब्ध करून देणार आहे आणि त्यामार्फत त्यांना उद्योगाला चालना देण्यासाठी आपला प्रयत्न असणार आहे.
मंगळवेढ्यामध्ये संतांची भूमी म्हटली जाते, परंतु तसा झाले नाही, कारण काय आता संतांची भूमी आहे परंतु तिथं स्मारक नाही, तर स्मारकाचं काय असं विजन असणार आहे का?
हो, सध्या त्याच्यावरच म्हणजे समाधानदादांचं काम चालू आहे. आपण बसवेश्वर स्मारक असेल किंवा संतसृष्टी निर्माण करायचं तसा मानस आहे आणि त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहे.
असं जागा वगैरे काय कुठं म्हणजे असं ॲक्वायर करून ठेवलेलं आहे का बाबा?
सध्या पाहणी चालू आहे.
बरं.